नमस्कार. आज आहे एकवीस जून. एकवीस जून हा अजून एक खास आहे, कारण आज योगा डे म्हणजे योग दिवस साजरा केला जातो. आणि ह्याची सुरुवात होती ती दोन हजार चौदाला माननीय पंतप्रधान आमचे जे मोदीजी आहेत त्यांनी प्रस्ताव मांडलेला, जी संयुक्त राष्ट्रांची महासभा होती त्यामध्ये त्यांनी प्रस्ताव मांडलेला. नंतर मग तेव्हा त्याच्यानंतर मग हा योगा डे त्यांनी महत्त्व सांगितलं की आपल्या जीवनात कसा उपयोग करतो, काय किती फायदेशीर आहे ते. आणि मग नंतर दोन हजार पंधरा साली सगळ्यात सर्वात पहिला योगा डे सुरू झाला. मग सोळा सतरा वेगवेगळ्या थीम सुरू झाल्या, म्हणजे महिला सशक्तीकरणासाठी योगा, स्वतःसाठी व समाजासाठी म्हणजे yoga for self and society अशी वेगवेगळी थीम प्रत्येक वर्षी सुरू झाली. तर मग योगा डे हा एकवीस जूनलाच का साजरा केला जातो हे मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय. कारण मी विचार केला तेव्हा मग मी मग माहिती वाचली तेव्हा माझ्या लक्षात आलं, म्हटलं तुमच्याशी ही गोष्ट शेअर करूया. तर एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन एकवीस जूनलाच साजरा केला जातो, कारण एकवीस जून हा खरं तर संपूर्ण जे आपलं वर्ष असतं त्यातील सर्वात मोठा दिवस असतो. आणि त्याचबरोबर हा उन्हाळी संक्रांती असे याला म्हटले जाते, उन्हाळी संक्रांती किंवा ग्रीष्म संक्रांती. आणि हा उत्तर गोलार्धातील सर्वात जास्त प्रकाश असलेला दिवस मानला जातो, कारण पृथ्वीचा जो अक्ष असतो तो त्याचा कमाल कोनात सूर्याकडे झुकतो आणि त्याच्यामुळे प्रकाश जास्त असतो. आणि मग एकवीस जून नंतर सूर्य दक्षिणा दक्षिणात दक्षिणायनात प्रवेश करतो आणि म्हणूनच हा योगासाठी किंवा अध्यात्मासाठी खूप उत्तम योग्य असा दिवस मानला जातो. म्हणून मग पुढे एकवीस जून हाच योगा डे म्हणून निवडण्यात आला. तर हीच माहिती सांगायची होती. ऐकल्याबद्दल धन्यवाद.